पंढरपूर आणि विठोबा यांच्या स्थानाविषयी आणि तो मूळचा कुठला हा वाद त्यांच्या जन्माइतकाच जुना असावा. त्यात त्यांच्याविषयी केलेले कानडा, कर्नाटकू, कानडे हे उल्लेख त्याचे मूळ रूप कानडी असावे की काय असा प्रश्न नेहमीच पडतो. अनेक संतांच्या अभंगात त्यांच्या कानडीपणाविषयी उल्लेख आहे. वास्तविक पंढरपूरला पांढरमपल्ली, पंडरंगे, पौंडरिक क्षेत्र, फागणीपूर, पंढरीपूर, पांडुरंगपूर, पंढरी अशी वेगवेगळ्या काळात नावे देण्यात आली. पंढरपूरचा पांडरंगपल्ली या नावाचा सर्वात जुना उल्लेख राष्ट्रकूट राजा अविधेय याने नोव्हेंबर पाचशे सोळामध्ये जयद्युत नावाच्या ब्राह्मणास दिलेल्या ताम्रपटात आढळतो. सोळखांबी मंडपाच्या पूर्वद्वारासमोरील दगडी तुळईच्या तिन्ही बाजूंवर देवनागरी लिपीत व संस्कृत आणि कानडी भाषेतील शिलालेखात पंढरपुराला पंडरंगे म्हटले असून होयसळवीर सोमेश्वर याने विठ्ठलदेवाचे अंगभोग आणि रंगभोग यासाठी आसंती नाडामधील हिरियगरंज म्हणजेच कर्नाटकातील चिकमगलूर जिल्ह्यातील कट्ट तालुक्यातील हिरेगरंजे गाव हे गाव दान देण्याचे म्हटले आहे. बेळगावजवळच्या बेंडिगेरी गावच्या सुसंस्कृत ताम्रपटात पंढरपुरास पौंडरिक क्षेत्र आणि विठोबास विष्णू असे म्हटले आहे. पंडरंगे हेच या क्षेत्राचे मूळ नाव असून ते कर्नाटकी असल्याचे काही पुरावे आढळतात. हिप्परंगे, सोनलिंगे, कळबरंगे या कर्नाटक नावाप्रमाणे पंडरंगे हे नाव आहे. पंडरंगे हा क्षेत्र नावाचा अपभ्रंश होऊन पांडुरंग हे विठ्ठलाचे नाव झाल्याचे एकमत आहे. ज्ञानेश्वर महाराजांच्या अभंगातही विठ्ठलाच्या कानडेपणाचे उदाहरण आढळते. कानडा हो विठ्ठल कर्नाटकू, येणे मज लाविले वेधी असे ते म्हणतात. ज्ञानेश्वरांनी त्याला कानडा म्हणतात त्यांच्या कर्नाटक प्रांताचाही उल्लेख केला आहे. त्याविषयी एकनाथांनी तर तीन अभंगच विठ्ठल आणि कानडा असे नाते रंगवलेले आहे. कानडा विठ्ठल असे त्याला संबोधून नाथ म्हणतात. नाटविजे दुजे कानड्या वाचुनी, कानडा तो मनी ध्यानी वसे. याशिवाय विठ्ठलाचे तीर्थ कुठले हे सांगताना नाथ म्हणतात. तीर्थ कानडे देव कानडे, क्षेत्र कानिडे पंढरिये. विठ्ठल कानडे भक्त हे कानडे, पुंडलिके उघडे उभे केले. नामदेवांच्या अभंगातही कानडेपणाचा उल्लेख येतो. कानडा विठ्ठल वो उभा शिवरेतीरी, भक्ताचे आर्त वो जिना लागे भारी. इतकेच नव्हे तर नामदेव त्यांच्या भाषेचाही उल्लेख करतात. विठ्ठल कानडे बोलू जाणे, त्यांची भाषा पुंडलिक नेणे. पुरोहित व डॉ. रा. गो. भांडारकर हे अनुक्रमे पंढरीकपूर व पांडुरंगपूर यांपासून पंढरपूर हा शब्द उत्पन्न झाला असे मानतात. चौऱ्याऐंशीच्या शिलालेखात म्हणजे बाराशे त्र्याहत्तरच्या शिलालेखात पंढरपुरास फागणीपूर व विठ्ठलास विठ्ठल किंवा विठ्ठल असे म्हटले आहे. बाराशे साठ ते बाराशे सत्तरच्या दरम्यान हेमाद्रीच्या चतुर्वर्ण चिंतामणी ग्रंथात पंढरपूरला पौंडरिक व विठ्ठलाला पांडुरंग असे संबोधले आहे. बाराशे अठ्ठावन्नच्या सुमारास चौंडरस या कानडी कवीने आपल्या अभिनव दशकुमारचरिते ग्रंथात पंढरपूर, विठ्ठल मंदिर व तेथील गरुड, गणपती, क्षेत्रपाल, विठ्ठल, रुक्मिणी यांचे वर्णन केले आहे.
चोखामेळ्याच्या समाधीजवळ तेराशे अकराच्या मराठी शिलालेखात पंढरपूर व विठ्ठल आणि विठ्ठल असे उल्लेख आढळतात. संत साहित्याचे गाढे अभ्यासक आणि विठ्ठलाच्या मूळ रूपाचा शोध घेणारे आणि त्यावर विठ्ठल एक समन महावयन हा ग्रंथ लिहिणारे रा. चिं. ढेरे यांच्या मते मूळ विठ्ठल हा कानडी आहे असे त्यांनी मानले आहे. ते म्हणतात, संतांनी विठ्ठलाला लावलेले कानडा हे विशेषण त्यांच्या स्वरूपाचे अगम्यतेचे द्योतक आहे. असे म्हटले जाते. वेदा मौन पडे श्रुतीस कानडे यातून हे स्पष्ट होते. तरीही कानडा या अगम्य हा लक्ष्यार्थही त्या शब्दाच्या कर्नाटकी वाच्यार्थावरून आलेला आहे, हे शब्द विसरता येणार नाहीत. ज्ञानदेवांनी तर कानडा आणि कर्नाटकू हे शब्द वापरून याबाबतची संदिग्धता पूर्णत्वे मिटवली आहे, असे ढेरे यांचे मत आहे. कानडा म्हणजे अगम्य आणि कर्नाटकू म्हणजे कर्नाटकू असे अर्थ घेऊन विठ्ठलाच्या कर्नाटकीत्वाचे, त्याच्या कानडीपणाचे निराकरण करण्याचा प्रयत्न अनेक मराठी अभ्यासकांनी केलेला दिसतो. प्रादेशिक अस्मिता म्हणणे कितीही सुखद असले तरी वस्तुस्थिती तशी नाही, असे ढेरे यांचे मत आहे. पंढरपूर हे स्थान महाराष्ट्र व कर्नाटकाच्या सीमेवर आहे. पंढरपुराजवळचे मंगळवेढे महात्मा बसवेश्वर यांचे कार्यक्षेत्र होते. पंढरपूरचे पुरातन नाव पंडरंगे हे पूर्णपणे कन्नड आहे. विठ्ठलाचे बहुतेक हकदार सेवेकरी कर्नाटकी आहेत. त्याचे मूळ कुळदैवत कर्नाटकातले आहेत. याशिवाय या संदर्भातील अनेक लहानसहान गोष्टी विठ्ठलाच्या कानडी रूपाला अधोरेखित करतात, असा निष्कर्ष श्री. ढेरे यांनी त्यांच्या संशोधनातून काढला आहे. तथापि हे मात्र खरे आहे की संत ज्ञानेश्वर, नामदेव, एकनाथ, तुकाराम, सावता माळी, गोरा कुंभार, चोखामेळा इत्यादी मराठी संतांनी पंढरपूरचा महिमा वाढविला व गाजविला. महाराष्ट्रातील वारकरी आणि कर्नाटकातील हरिदास येथे सारख्या भक्तिभावाने येतात. प्रादेशिक संस्कृतीचा समन्वय आणि मराठी.